स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
अ, नमस्ते.
नमस्ते.
अ, पंच जिल्हा परिषद पंचायत समितीचा इलेक्शन चालू आहे आणि सध्या अ, आपले उमेदवार अ, लढतीमध्ये आहेत. अ, काय सांगाल, सध्या कशी परिस्थिती आहे अ, दरम्यान?
आता आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आंबेगावमध्ये शिवसेना पक्ष, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष आणि आपले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार या ठिकाणी निवडणूक एकत्रितरित्या लढवत आहेत. आणि पलीकडच्या बाजूला शिरूर तालुक्यामध्ये देखील या मतदारसंघामध्ये तुतारीवरती रांजण कारेगाव पंचायत समिती गणामधून कुमार नाणेकर हे निवडणूक लढवत आहेत. आता तुमच्या भागातला जो विषय आहे तर तिकडे तीन जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारे उमेदवारांशी चर्चा केल्या, परंतु काही उमेदवार हे आमच्यासोबत असताना त्यांनी अचानकपणे घड्याळावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी न सांगता त्या ठिकाणी घेतला. मग केंदूर पंचायत समिती गण असेल, त्याचप्रमाणे टाकळीहाजी जिल्हा परिषद गट असेल, तर याच्याबाबत तो निर्णय झालेला आहे. परंतु समझोता करत असताना, एकत्रित लढत असताना टाकळीहाजी कवठे गटामध्ये डॉक्टर सुभाष पोकळे आणि दामू घोडे या दोघांमध्ये आम्ही दोन ते तीन मिटिंगा घेतल्या आणि त्याच्यामध्ये त्यांचे मा म्हणणं होतं की आमच्या दोघांमध्ये कुठंतरी एकमत करून एक जण वरची जागा लढवेल, एक जण खालची जागा लढवेल. परंतु त्याच्यामध्ये दोघांनी आग्रही भूमिका घेतली आणि अचानकपणे दामू घोडे यांनी घड्याळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि मी पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं की मी घड्याळासोबत जाऊ शकत नाही. आणि मग तिथं डॉक्टर सुभाष पोकळे यांना तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवण्याची आम्ही घोषणा देखील केली होती. दरम्यानच्या काळामध्ये अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वावड्या त्या ठिकाणी उठवल्या की तुतारी आणि घड्याळ एकच आहे आणि तुतारीचं चिन्ह त्या ठिकाणी गोठवण्यात येईल, तुमचा फॉर्म बाद होईल. आणि मग इथं जसं आम्ही धनुष्यबाणाला सोबत घेऊन लढत आहोत, तशाच प्रकारे टाकळीहाजी कवठे जिल्हा परिषद गटामध्ये डॉक्टर सुभाष पोकळे यांना त्यांनी सांगितलं की जर माझा फॉर्म तुतारीमध्ये जर बाद होत असेल तर मग मी काय करू. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही सरळ यापूर्वी तुम्ही धनुष्यबाणावर त्या ठिकाणी निवडून आलेले होतात, तर तुम्ही धनुष्यबाण त्या ठिकाणी घ्या, कारण इथं आपली आघाडी एकत्रित येते आहे. त्यामुळे त्यांनी धनुष्यबाण घेतलेला आहे. तुमच्या पाठीमागच्या बाजूला तुम्ही जर कॅमेरा फिरवला तर तुम्हाला दिसेल की दामूअण्णा घोडे यांना तुतारी आम्हाला चिन्हावरती निवडणूक लढवायची होती, म्हणून माझा हा विधानसभेचा स्टॅच्यू जो आहे तो तुतारी वाजवणारा माणूस तो ते घेऊन पण गेले होते. परंतु त्यांनी टर्न घेतल्यामुळं, यू टर्न घेतल्यामुळं परवाच्या दिवशी तो आता आम्ही पुन्हा आमचा तुतारी वाजवणारा माणूस स्टॅच्यू परत घेऊन आलेलो आहोत.
आता याआधी अ, तुम्ही सुभाष डॉक्टर सुभाष पोकळे यांना कवठे टाकळीहाजी जिल्हा परिषद गटासाठी पाठिंबा दिला असं सांगितलं होतं आणि त्याच्यानंतरून हे असं जाहीर केलं होतं तुम्ही, त्याच्यानंतरून सांगितलं की धनुष्यबाण घ्या, असे हात आता हाती घ्या आणि आता ह्यामुळे अ, लोकांमध्ये संभ्रमाची अ, परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आता कार्यकर्त्यांसाठी तुमचा तुमचा नेमका काय संदेश असणार आहे?
नाही, आमची भूमिका ठामच असते. डॉक्टर आम्हाला न सांगता दामू घोडेंनी ज्यावेळी घड्याळ हातामध्ये घेतलं त्यावेळी आम्ही डॉक्टर सुभाष पोकळे यांचं उमेदवारी त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं आम्ही भक्कम केलं. तुतारी चिन्ह बाद होऊ शकतं असा ज्यावेळी त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला त्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला जर लढायचं असेल तर तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही योग्य निवड करा. त्यांनी धनुष्यबाण हातामध्ये घेतलेला आहे. आमचा पाठिंबा हा त्यांना देखील आहे. आता माझ्या शेजारी देखील ज्यांनी उमेदवारीसाठी पंचायत समिती गणात फॉर्म भरलेला होता त्या रुपालीताई नवनाथ ढोमे या देखील आहेत. त्यांनी देखील त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. त्यांनी देखील पाठिंबा डॉक्टर सुभाष पोकळे यांना दिलेला आहे.
आता अ, विधानसभेच्या वेळेस अ, दामूअण्णा घोडे यांनी विश्वासघात करून शेवटचे दोन दिवस तुमचं काम अ, न करता विरोधी पक्षाचं काम केलं आणि टाकळीहाजी गा- गाव तुमच्या निगेटिव्ह मध्ये राहिलं असं अ, त्यावेळेस कुठेतरी फटका बसलाय तुम्हाला असं सांगितलं अ, गेलं, तर त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हे पहा, दामू घोडे हे विधानसभेला आमच्या समेत होते, बरोबर. परंतु विधानसभेला त्यांच्या गावामध्ये काय झालं काय नाही झालं, कोणी काय केलं काय नाही, हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले किंवा पब्लिकला विचारलं तर त्याचं उत्तर त्या ठिकाणी मिळेल. फक्त टाकळीहाजी गाव जे आहे तर तिथं आम्हाला मतदान कमी झालं, परंतु खालची जी गावं आहेत, मत्स्य असेल, डोंगरगण असेल आणि नंतर वडनेर, फाकटं, चांडो त्या गणातील सगळी गावं, पिंपरखेड असेल, त्यानंतर चांडो, फाकटे मी सांगितलं, जांबूत या गावांनी चांगलं मताधिक्य आम्हाला त्या ठिकाणी दिलं.
डॉक्टर सुभाष पोकळे यांच्यासाठी कवठे टाकळीहाजी गटातून पॉझिटिव्ह वातावरण आहे असं, अ, पण तुमच्या कार्यकर्त्यांमधून एक अ, मोठी फळी अ, पूर्ण ता- ताकदीने त्या त्यांच्यामध्ये उ- उभे करणार, काय सांगाल त्या त्याबाबत?
नाही, आता असं आहे की आज माघारीचा दिवस आहे. माघारीचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर की आता हे सगळं क्लिअर होईल. आणि आता पिंपरखेड गावातील इथं कार्यकर्ते आहेत, ज्या उमेदवार ज्यांनी भरले होते त्यांनी देखील सपोर्ट देण्यात हे केले. मला विश्वास आहे का शेवटी आम्ही ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी मला विधानसभेला मदत केली किंवा अन्य सगळ्या गोष्टीमध्ये सोबत आहेत, त्यातील बहुतेक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये हे डॉक्टर सुभाष पा पोकळेंच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभे राहते, हा विश्वास आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.